नमस्कार नमस्कार दोस्तानो, आज मशाकडे रवांगे आम्ही दोघी जण जावा जावा वा. कुठे गेली माझी जाऊ? हो का इकडं आहे, हो का इकडं आहे. आम्ही दोघी जण इकडं मशाकडे रवानगी घेऊन आलोय बघा आज. काय खावा ताई ह्या रानात ग मसरानी? आपलं ग मसरांचं. आम्ही दोघे बी आले. बसा म्हणलं घरी, पोरं बी सांभाळा, शर्ट बी बघा म्हणलं. आलो बघा आज आम्ही मसराकडे. हो हो, ए! मालक घरी दिसतोय ना, म्हणून त्या मालकाला म्हणते मसरांना लय सवय लावू नका.
बघ की, मी जात होते, मला जाऊन दिलं नाही ना, आता मसर काय थांबणार. ए, हाले, हो, हो.
हो, चला चला घर.
हाले.
हा तिकडं. हा.
काय गं, तुम्हाला मालक पाहिजे बे?
ते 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 तिकडे तिकडे त्या कोपऱ्यात जाईल लोकांच्या.
ए, हाले, हाले.
जा बे इकडून हानती.
जाते रे बे घरी मसरं.
मी आहे की. ओय, चल तिकडं. लगेच बघायला लागली घराकडं. धरू काय हिला का? हिला धरू काय? का हिला धरू? हो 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 हो. चला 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 चला, पाणी पाजून आणतो तुम्हाला.
उठले की तर पाणी.
अगं सकाळी पेली नाही ती घरी का? हो हो. अगं पण घरापासून लांब नेऊया जरा का.
आले.
चला खाली या. ट्रे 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 ट्रे, या या. मागच गुट मार नका, या. खाली या.
आणि जाऊ.
खाली या बी जाईना आणि काहीच होईना. मसराने बघा आज खेळ लावलाय आमच्या.
अगं मालकाला शर्ट सोडली की तर त्यांना हे वाटतंय ग.
त्यांना वाटतंय शर्ट बी मसरा द्यायची का आपल्यासारखं वाटतंय.
वर बापू सकट गेला अगं.
मग पोरांना तर पहिल्यांदा पोरं बुलेट बसू देत नाही ती घरी. आबा इथं बसला काय तुला शर्ट सोडाय म्हणते ती. हो हो, हे रान बघा असं मोकळं धुतले पण झालं या. आणि आम्ही अडवले ह्यात मसर. मग आम्ही शान का मसर शानी, कमेंट मध्ये सांगा.
तू शानी, तू शानी.
हे काही आमची ताई शानी का इचरा.
मी शानी आहे. अगं माझा फोन राहिला घरी.
राहू दे, हाय की दोघीत दोघीत एक बाद झाला.
नको बाई, तुझ्या मोबाईल मला बघू दे, टाका टाका बघावं लागतंय मला.
लावते ती. चार्जिंग लावते ती. चार्जिंग नाही त्यात दुपारपत्र बघून पाक उडवला तर अजून बी पाहिजे तुलाच वे.
बघू द्या, रात्रभर चार्जिंग लावायचं गिरायला बघायचं.
ए, उन्हात लावू नका अनुला, ताप येतोय पुन्हा. वर ठेवा, घरी बसा.
जाऊ नका तिकडं. पोरं अगं अनुला घेऊन चालले ती या.
अगं, पोरगी नेऊ नका.
जावं लागतंय वाटतं एक जणाला घरी.
जा बाया, जा. तुला बी तेवढंच पाहिजे होतं.
अगं तो ते पोरगी घेऊन पळायला लागली शर्टाकडं.
काय काळं रान झालंय, का करावं?
अगं पाण्यात पाजूया पाणी, थोडं बसूया आणि सगळ्याला लावूया.
बरं बरं, चल मग.
चला हाले चल.
अगं, माझा फोन घरी राहिला या.
अरे राहू दे, चालतंय ते तुला हे.
नको बाया, ही नको मला मोबाईल.
फोन साठी बाई तर मोकळ्या रानात अडवून बसते का मसर मग?
अगं, मालकाला मला फुगवून आणली.
हा, किती येळ जातोय आपण जनावराकडे त्याला महत्व नाही, मसर किती खाते त्याला महत्व आहे. येळभर जर गेलं मोकळ्या रानात बांधून आणल्यावर मग हा गेलते जनावराकडे. मसराच्या पोटात तर काहीच नाही.
पाण्यात घालायसारखं.
पोरं बसली कुठं जाऊन नाही तर तुला मोबाईल आणून द्यायला बाहेर.
आल.
चला हाली हाली, चला हाली.
वाट घातली की घर कशाचा आता फोन येतोय माझा.
काय झालं?
वाट का घातली म्हणलं मी.
मी पुढं आणते पळत मधनं, तू मध्ये राख, मी ह्यातनं आणून देते तुला मधनं.
खोटं का खरं?
खरं देते, खरं देते. आता शर्ट बी सोडले ते काय वैरण बी नाही घालायचं, ते बी घालत नाही ती.
बरं झालं मग.
हो हो, काही अशी बघा आमच्याकडे सगळी पडाक राहणं राहिले ती. हाय का कुठं हिरवगार कुठं काय? बघा ही वप पहिलं बघा, यातलं कडवाळ काढून नेलेले वप नुसतं कोरडा तर जमिनीला राणी रानाला पाणी नाही, माणसाला प्यायला पाणी नाही, असला मोठा पडलाय दुष्काळ. आता काय ते सरकारानंच करावा केले तर काय काय गावाला टँकर चालू वाटतं. आमच्या बी गावात हाय, पर आमच्या वस्तीला अजून काय टँकर आला नाही भरून. हाय का नाही ग?
मग काय येतोय आपल्याला महिन्याच्या आत, थांब जरा.
येतोय का?
येतो येतो.
ती बी म्हणतोय आपल्याकडे प्याय पुरतं पाणी आहे, थांबा जरा म्हणतोय. बरोबर आहे. तर मित्रांनो, या असं चाललोय आम्ही मसर चाराय. का इकडं जरा थोडस का होईना गवत हाय, दिसतंय रे पांढरं. इकडं मोकळ्या रानात आम्ही अडवून बसलो त्याला.
अय मित्रांनो, अय मित्रांनो, हो का जळान माझं दिसलं का?
हो.
आमचं जळान हो का?
जळान बघा हिचं पहिलं, दुसरं काय बघ नका. त्यात हाय ते मोठी मोठी लाकडं नाकुराडीनं फुटायची आणि त्याला आता काय करावं, मधलं मधलं बारकं बारकं जेवढं जातंय तेवढं आम्ही नेलं या. आणि आता मोठी मोठी लाकडं राहिली ती. आता ही कशी न्यायची, ह्याला आणायला लागतंय मोठं तसलं भले मोठा हात्यार, त्यानं फोडावं लागतंय. त्यानं बी आपल्याला फुटत नाही, गड्याने फोडावं लागतंय. गड्याच्या ताकदीला आणि बाईच्या ताकदीला फरकच आहे की.
कोकलेड का?
हा हा?
आणावं लागतंय त्याला.
कोकलेट आणावं लागतंय या, कोकलेट आणावं लागतंय बघा. ही लाकडं फोडायला बघा, बघा एवढी लाकडं राहिली ती आमची. एवढीच आहे ती का घरापाशी आहेत थोडी?
काय दोन चार आहे ते घरची दरवाजा चटणी लावून लावून जाय.
तिकडे तिकडे वर बी आहे का? तिकडे तिकडे वर तिकडे पांढरं चमकतंय का? तिकडे घ्यायचं बा.
पैसे ते चार लाकडं आहे.
चालली बघा आमची मसर इथनं. दिसली का बाई मसर चालली?
हाल.
हाली हाली चल चल काना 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 काना.
मी काय माहितीच काय बाटलीत काय तुझी?
ए हे तर मोरच्या म्हशीला म्हणती, माझ्या ओख्या म्हशीला.
मोबाईल इकडे धरून म्हणते मला.
अगं मी ह्यात बघते पण हिला हाली म्हणते का?
होय, तसं असतं या. हाले.
हाली.
ए, हाली.
चला की काना काना.
अगं तू उलट मारायच्या मग मला हाली म्हणलं तर तुला लागतं या.
अगं मी तुला म्हणतच नाही ग, खेंदा म्हणती या. तुझं कसं आहे, उठ ग कळीन बस पाटकोळी. मला कुठं जोर आलाय तुझ्या पाटकोळी बसायला? पाडशील कुठं तर नेऊन मला डबऱ्यात.
तुझं काय वजन कमी आहे बाया? कोण तुला वजन घेऊन बसायचं मग तिकडं.
अगं याला कुठं कोणीकडे घालायचं पाण्यात का?
बसते मी खाली. आता तुला माहित बी नाही काय?
कुणाची तर मसर आहे ती बाय इकडं.
होय.
ओके धुते ती इकडं, दिसलो का तळ्यात दिसते ती का नाही ती कॅमेऱ्यात कोणाटा तुकडं आहे ती बाय लांब लांब लांब. हो इकडे आहे ती बघा मसर कुणाची तरी. यो गय हाय पांढरी.
बाबा खंडवा मोटरला आलाय.
आपल्या मसराचा मेळ लागेल का टकरी लागेल?
आता भ्या पडलंय मला.
हो हो चला चाललोय मसर बिसर घेऊन आम्ही आज चारायला, नवीन पॅकेट ड्युटी करायला. आम्ही पोरं बिरं सगळीच ठेवली घरी. म्हणते तुम्हाला घरी काय काम आहे, तुम्हाला घरी काय काम आहे. त्यांना कळू द्या काम काय आहे आणि काम काय नाही. असंच करते तेव्हा भाऊजी जाते तर मसरं घेऊन चारायला मागणं, भाऊजीकडे चाललो मग फिराय ह्यांनी जाते तर मग तसं मी आली आज. ताई आली ती बाटली भरून, मी बी म्हणलं मी बी चालली मसरा काय, म्हणून मी बी आली बघा इकडे फिरायला. असं आम्ही आता दोघी जण मिळून मसर राखणार आहे, अशी राखणार आहे, अशी राखणार आहे, त्यांची पोट शिवाय लागतील संचाला.
होय होय. का काळ्या रंगात ऊन लावते का माहित?
अगं खायना तर तरी कुचायचं त्यांच्या तोंडात तोंडात आपण खावा म्हणायचं, कचकटून खावा. खायना ते का पाणी पाजायचं, पाणी पिना ते का खाया न्यायचं. आज काय खरं नाही, आज सांच्याला 2-4 लिटर दूध जादाच निघणार आहे बघा. सगळ्यांनी दूध प्यायला या, चा करती चा प्यायला या. लय सांच्याला चा करणार आहे, रसार उडणार नाही एवढा चा करणार आहे. बाय.